शेजारी घराची भिंत कोसळून पती पत्नी ठार. मूल तालुक्यातील फिस्कुटी येथील घटना. चंद्रपूर जिल्ह्यातील मूल तालुक्यात काल दुपारपासूनच वरुण राजाने मेघगर्जनेसह दमदार हजेरी लावली. यात अनेक घरांची पडझड झाली. दिवसभर शेतात अंगमेहनतीचं काम करून घरी आल्यावर स्वयंपाकात गुंतलेल्या कुटुंबावर काळाने घाला घातला. शेजारी घराची भिंत कोसळून त्यात पती पत्नी दबल्याने अशोक रघुनाथ मोहर्ले वयवर्ष साठ व पत्नी लता अशोक मोहर्ले वयवर्ष पंचावन्न गंभीर जखमी झाले. त्यांना तातडीनं उपचारार्थ चंद्रपूर इथं दाखल करण्यात आले होते. मात्र पती पत्नींचा उपचारादरम्यान चंद्रपूर येथील गव्हर्नमेंट हॉस्पिटलला मृत्यू झाला. सदर घटना शनिवार दिनांक एकतीसला सायंकाळी साडेसहा वाजताच्या सुमारास घडली. मूल तालुक्यातील फिस्कुटी इथं सुमारे साडेसहा वाजताच्या सुमारास अशोक रघुनाथ मोहुर्ले यांच्या घरी त्यांची पत्नी लता अशोक मोहुर्ले या स्वयंपाक खोलीत स्वयंपाक करत होत्या, तर बाजूलाच बसून पती अशोक मोहुर्ले यांनी शेंगा खुडत बसले होते. दरम्यान शेजारी असलेल्या तयुबा खान पठाण यांच्या घराची भिंत अचानक मोहुर्ले अशोक मोहुर्ले यांच्या स्वयंपाक खोलीवर कोसळली. त्यामुळे स्वयंपाक करत असलेल्या पती पत्नीवर गंभीर जखमी झाले. शेजाऱ्यांनी धावाधाव करत जखमींना मातीच्या ढिगाऱ्यातून बाहेर काढत उपचारार्थ चंद्रपूर इथं दाखल करण्यात आले. मात्र संध्याकाळी आठ वाजताच्या सुमारास पती अशोक मोहर्ले यांचा मृत्यू झाला, तर रविवारला पहाटेच्या सुमारास पत्नी लता अशोक मोहुर्ले हिचाही मृत्यू झाल्याने गावावर शोककळा पसरली असून गावात हळहळ व्यक्त होत आहे. मृत अशोक रघुनाथ मोहुर्ले यांना चार मुली असून त्या सर्व विवाहित आहेत. त्यामुळे त्यांनी आपापल्या घरी संसार करत असून फिस्कुटे इथं पती पत्नी दोघंच राहत होते. केवळ अर्धा एकर शेती असल्याने कसाबसा मोलमजुरी करत आपल्या संसाराचा गाडा कुटुंब रेटत असतानाच दुर्दैवी घटना घडली. मृत पावलेल्या पतीपत्नींवर चंद्रपूर येथील उपजिल्हा रुग्णालयात शवविच्छेदन करून आज रविवारला फिस्कुटी येथील स्मशानभूमीत त्यांच्यावर अंत्यसंस्कार होणार आहेत. मूल पोलिसांनी बी एन एस एकशे चौऱ्याण्णव अंतर्गत आकस्मिक घटनेची नोंद केली आहे. Bureau news seven Marathi, Mul, Chandrapur.
काल शनिवारला श्री अशोक मोहुर्ले आणि त्यांचे त्यांची मिसेस श्रीमती लता मोहुर्ले यांचे काल घरा बाजूच्या घरांची भिंत कोसळून दुःखद निधन झाले. काल दुपारला अचानक पाऊस तीन साडेतीनच्या दरम्यान पाऊस पडला पडाला. त्यावेळेस ते सर्वजण घरातच होते. घरात असताना अचानक मोठा आवाज झाला आणि भिंत कोसळली. त्याखाली ते ढिगाऱ्याखाली दबले होते. त्याच्यानंतर त्यांच्या बाजूला शेजारी असलेले त्यांचे लहान बंधू ते धावत आले आणि त्यांनी त्यांना काढण्याचा प्रयत्न केला, पण त्यांच्या छातीवर वगैरे एवढे मोठे मोठे दगड होते की ते एकटे द- एक दोघे जण काढू शकले नाही. मग अ, बाकी आजूबाजूचे लोक धावत आले आणि त्यांनी ते काढलं, पण त्यांच्या त्या मोठ्या दगडामुळे त्यांची पूर्ण पायांचा चेंदामेंदा झाला होता आणि त्या त्याच परिस्थितीत आम्ही ॲम्ब्युलन्सची व्यवस्था करून त्यांना मूलला हलवलं. मग मूलवरून त्यांना च- सरळ चंद्रपूरला नेलं. चंद्रपूरला नेताना वाटेतच अ, श्री अशोक मोहुर्ले यांचे निधन झाले आणि अ, श्रीमती लताबाई ह्या रात्री I C यूमध्ये मग त्यांना रेफर केलं, पण रात्री दोनच्या स- सुमारास त्यांचं अ, तिथं दुःखद निधन झालं.